तर मोदी सरकारच्या अर्थसंकल्पातून करदात्यांची मात्र निराशा झाली आहे. करदात्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती, पण करदात्यांना कोणतीही सवलत मिळाली नाहीये. कर रचनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये असं अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी सांगत सध्या इन्कम टॅक्स भरणाऱ्यांना कोणताही दिलासा नसल्याचं सांगितलंय. मात्र कर परतावा 10 दिवसात मिळणार हाच फक्त करदात्यांना दिलासा मिळालाय.
इनकम टैक्स रेमिशन स्कीम की घोषणा की गई है, उससे मध्यम वर्ग के करीब 1 करोड़ लोगों को बड़ी राहत मिलेगी. पिछली सरकारों ने सामान्य मानवी के सिर पर दशकों से ये बहुत बड़ी तलवार लटका कर रखी थी. आज इस बजट में किसानों के लिए भी बहुत महत्वपूर्ण और बड़े निर्णय लिए गए हैं. नैनो डीएपी का उपयोग हो, पशुओं के लिए नई योजना हो, पीएम मत्स्य संपदा योजना का विस्तार हो और आत्मनिर्भर ऑयल सीड अभियान हो, इससे किसानों की आय बढ़ेगी और खर्च कम होगा.
तर या बजेटवर राजकीय क्षेत्रातून काय प्रतिक्रिया आल्यात, सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये कसे कौतुकाचे आणि टीकेचे बाण पाहायला मिळाले, पाहूयात.
जी का ये बजट हिंदुस्तान की आर्थिक क्षेत्र को मजबूत करने वाला है, एक्सपोर्ट को बढ़ाने वाला है, उद्योग व्यवसाय की तरक्की करने वाला है और रोजगार नए क्रिएट करने वाला है. मुझे विश्वास है कि इंफ्रास्ट्रक्चर को अब सबसे ज्यादा प्रायोरिटी मिली है. हमारा भी बजट काफी बड़ा है और निश्चित रूप से आने वाले समय में हमारे देश का रेलवे का, हवाई जहाज, एयरपोर्ट्स, रोड और पावर, ये जो इंफ्रास्ट्रक्चर के चारों क्षेत्र हैं, हम वर्ल्ड स्टैंडर्ड के बनेंगे, ऐसा मुझे विश्वास है. देश के विकास को गति देने वाला, रोजगार को बढ़ाने वाला और गांव, गरीब, मजदूर, किसान के कल्याण की सोच रखने वाला ये बजट आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में वित्त मंत्री निर्मला सीतारमन जी ने दिया है.
बहुत धन्यवाद देती हूँ आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को कि जिन्होंने एक विकसित भारत के संकल्प को साकारते हुए आज के बजट में आदरणीय केंद्रीय मंत्री माननीय निर्मला जी सीतारमन को भी मैं बहुत धन्यवाद देती हूँ कि हम जो लगातार डिमांड कर रहे थे और महिलाओं की दृष्टि से देखा जाए तो सर्वाइकल कैंसर का टीकाकरण होना ये मांग थी. मैं धन्यवाद देती हूँ आदरणीय केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया जी को, उन्होंने भी काफी समय से इस बारे में मीटिंग्स करी है और ये सम्मिलित होने के लिए तो आज इस बजट में वो भी शामिल हुआ है. जो हम प्रिवेंट कर पाएंगे भविष्य में कैंसर, सर्वाइकल कैंसर के लिए ये प्रिवेंशन है वैक्सीनेशन थ्रू.
देशवासियांना या आंतरिक बजेटच्या माध्यमातून सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघाल, मोदी साहेबांचा जो आग्रह असतो गरिबाच्या कल्याणासाठी काम करणं, त्याचं प्रत्यंतर या अर्थसंकल्पातनं पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे.
लहान लहान शहरांमध्ये सुद्धा मेट्रो आणण्याचा प्रयत्न जो आहे सरकार करत आहे, ही एक आनंदाची गोष्ट आहे. 3 कोटी महिलांना लखपती करण्याचा उद्देश आहे. मत्स्य विभाग आपल्या महाराष्ट्राला सुद्धा 750 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि तो व्यवसाय वाढण्यासाठी, त्याच्यामध्ये लक्षावधी रोजगार निर्माण होण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहाय्य देण्यात येत आहे. संरक्षणाकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं नाही. जवळजवळ 1000 फायटर विमानांचं जे आहे ते निर्माण म्हणजे मिळवणार आहेत.
माननीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मांडलेला अंतरिम अर्थसंकल्प विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प आहे. विशेषतः गरीब, मध्यमवर्गीय, महिला, शेतकरी आणि युवा या सर्व घटकांकडे विशेष लक्ष या अर्थसंकल्पाने दिलेलं आहे. 1 कोटी लोकांना रूफटॉप सोलर देऊन 300 रुपयापर्यंत वीज मोफत देण्याचा विषय असेल किंवा गरीब, मध्यमवर्गीय, झोपडपट्टीत राहणारे आणि चाळीत राहणारे यांना स्वतःचं घर घेता यावं किंवा आहे ते घर विकत घेता यावं याकरता योजना तयार करण्याचा संकल्प असेल की ज्यातनं मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे.
देशवासियांना फसवणारा अंतरिम अर्थसंकल्प आज या देशाच्या अर्थमंत्री यांनी सादर केलेला आहे. शेतकऱ्यांच्या MSPचा उल्लेख अर्थसंकल्पामध्ये केला, परंतु MSP आम्ही देतोय असं त्यांनी कुठेही सांगितलेलं नाही. वेगवेगळ्या योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या लागू केल्या जातात त्या सगळ्यांचं वाचन काल राष्ट्रपतीजींच्या भाषणामध्ये आणि आज अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये केवळ योजनांचं वाचन केलेलं आहे. शेतकऱ्यांना दिलासा नाही, नोकरदारांना दिलासा नाही, करदात्यांना दिलासा नाही. पण एक मात्र आहे की जे कॉर्पोरेट सेक्टर आहेत या देशातले त्यांना मात्र भरभरून टॅक्समध्ये दिलासा देण्याचं काम या केंद्र सरकारने केलेला आहे. बाकी सर्वांच्या तोंडाला पानं पुसली आहेत.
आजचं जे बजेट होता हा ग्राउंडवर होणारा, ना की देशाचे लोकांना अंधारात ठेवणारा बजेट नाही आणि रिअलमध्ये ग्राउंडवर इम्प्लिमेंट होणारा बजेट. जर आपण पाहिला आदिवासीचे क्षेत्रांचे विकासपासून ग्रामीण पंतप्रधान आवास योजनाचे ग्रामीण शहरी भागला जोडणारा आणि महिलांना लखपती बनवणारा हा बजेट.
तर या बजेटबाबत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
सरकारने निवडणुकीच्या काही घोषणा पद्धतीनं काही घोषणा केलेल्या दिसतात, त्यांना ज्या त्यांच्या मतलबाच्या आहेत, स्वार्थाच्या आहेत, त्याच घोषणा झालेल्या दिसतात. जसं कॉर्पोरेट कर घटवला त्यांनी, मग इन्कम टॅक्सवर पण सवलत मिळायला पाहिजे होती. परंतु मागच्या वर्षी जो अमृत काल अशा पद्धतीनं त्यांनी उल्लेख केलेला होता, तर या वर्षभरात अमृत काल आता कधी येणार, काय येणार याच्याविषयी कुठलंच वर्षभरात थोडंसं सुद्धा एक पाऊलसुद्धा पुढे आपण पडलेलो नाही. जे काही घोषणा आहे त्या निवडणुकीच्या अँगलनेच केलेल्या दिसतात. आणि म्हणून हे इंटरिम बजेट असताना माझं एवढंच म्हणणं आहे की मागच्या वर्षीचा अमृतकाळ जो त्यांनी मागच्या बजेटमध्ये जाहीर केला होता, या अमृतकाळाचं काय झालं हा माझा प्रश्न आहे.
दानवे साहेब, तुम्ही जसं म्हणताय की मागच्या वर्षी अमृतकाळ जो आहे तो घोषित केला होता, 2047 पर्यंत देश जो आहे तो मोठ्या पातळीवर असेल असं सुद्धा आज अर्थमंत्री म्हणाले. म्हणजे यावर्षी सुद्धा पुन्हा तेच पुढची तारीख किंवा 2047चा उल्लेख केला गेला.
आता 47 कोण बघणार आहे? आज आम्ही 2024मध्ये आहे. तुम्ही 2014 पासून कुठं 40ची घोषणा करता, कुठं 47ची घोषणा करता, आता 50ची कराल, पुन्हा 60ची कराल. माझं सिंपल म्हणणं आहे की मागच्या वर्षी तुम्ही अमृतकाळ असं जाहीर केलं आणि भारतीय अर्थव्यवस्था एवढ्या एवढ्या ट्रिलियन डॉलर्सला जाणार अशा पद्धतीनं घोषणा केलेली. चला, मला मान्य आहे 47ला होईल, पण 47ला होत असताना मागच्या काळात एखादं पाऊल आपलं पुढं पडलं असेल तर ते सांगावं ना सरकारने. 2014 पासून जर भारतीय जनता पार्टीचं किंवा नरेंद्र मोदींचं, भाजपचं नाही, मोदींचं सरकार आहे, आणि मग मोदींचं सरकार असेल तर या 10 वर्षात आर्थिकदृष्ट्या भारत किती पुढे गेला, किती ट्रिलियन डॉलर झालं आणि किती बिलियन डॉलर झाले आकडे ओके ठीक आहे, पण किती आर्थिक आपलं जीवनमान उंचावलं, किती बेरोजगारी हटली, महागाईचा दर वाढला का कमी झाला, या सगळ्या गोष्टीचं सुद्धा मला वाटतं ॲनालिसिस झालं पाहिजे. आणि ते जर ॲनालिसिस बघितलं तर शून्य भोपळा या देशातील जनतेच्या हाती लागलेला आहे.
कॅमेरा पर्सन अमृत दुधाणेसह मी विक्रांत शिंदे, Pudhari News, मुंबई.